नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेशजी इंगळे यांचे कार्य कौतुकास्पद असून इतरांना अनुकरणीय असल्याचे प्रतिपादन गणेश करे पाटील यांनी केले. करमाळा येथील यशकल्याण सेवा सदन येथे संस्थेचा पुरस्कार सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी महेश इंगळे यांचा गणेश करे पाटील यांच्या हस्ते समाजरत्न पुरस्कार प्रदान करून महेश इंगळे यांचा गौरव करण्यात आला. यावेळी गणेश करे पाटील बोलत होते. याप्रसंगी सोलापूर जिल्हा इंग्लिश टीचर असोसिएशन अध्यक्ष बाळकृष्ण लावंड, राष्ट्रीय सेवा योजनेचे सोलापूर जिल्हा समन्वयक लक्ष्मण राख, कृषी पत्रकार गजेंद्र पौळ यांच्या कार्याची दखल घेऊन देवस्थानच्या वतीने महेश इंगळे यांनी त्यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. पुढे बोलताना गणेश करे पाटील यांनी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानपर्यंत विविध पातळीवर शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उत्तुंग कार्य करीत आहे. तसेच देवस्थानच्या वतीने स्वामी भक्तांना सर्व सुविधा मिळवून देण्यासाठीचे सेवाकार्यही व्यापक प्रमाणावर प्रगतीपथावर असून ही सेवा अतुलनीय आहे, असेही मनोगत गणेश करे पाटील यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक बालकृष्ण लावंड यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक विष्णू शिंदे यांनी केले, तर आभार प्राध्यापक मारुती जाधव यांनी मानले. याप्रसंगी देवस्थानचे विश्वस्त तथा करमाळा माजी सभापती भारत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक गोडसे, गणेश करे पाटील, सोलापूर जिल्हा इंग्लिश टीचर असोसिएशन अध्यक्ष बाळकृष्ण लावंड, राष्ट्रीय सेवा योजनेचे सोलापूर जिल्हा समन्वयक लक्ष्मण राख, शिवशरण अचलेर, श्रीशैल गवंडी, बाळासाहेब एकबोटे, अंकुश केत, चंद्रकांत सोनटक्के, सुनील पवार, स्वामीनाथ मुसळे, कृषी पत्रकार गजेंद्र पौळ, प्रयोगशील शेतकरी प्रशांत नाईक नवरे, जीवन शिक्षण फाउंडेशनचे प्रमुख प्राध्यापक जयेश पवार, प्राध्यापक भीष्मा चांदणे, प्राध्यापक विष्णू शिंदे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक सुखदेव गिलबिले, जलसंपदा अभियंता अतुल दाभाडे, सहसचिव मारुती जाधव, करमाळा तालुका इंग्लिश टीचर असोसिएशन अध्यक्ष पक्षी निरीक्षक कल्याणराव साळुंके, प्राध्यापक विठ्ठल रोडगे, निवृत्ती बांडे, भिवा वाघमोडे, सैनिक संघटनेचे सचिव सुभेदार बिभीषण कनेरे, पंचायत समितीचे समन्वय रेवनाथ अदलिंग, लोकसाल प्रोड्युसर कंपनीचे संचालक व केळी निर्यातकार विष्णू पोळ तसेच करमाळा परिसरातील मान्यवर उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.